मोडनिंब grampanchayat च्या निष्क्रिय कारभाराविरोधात व कर्मचाऱ्यांवर केल्या गेलेल्या आरोपांविरोधात मोडनिंब grampanchayat च्या तीन कर्मचाऱ्यांनी उपोषणास सुरुवात केली होती. दुसऱ्या दिवशी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पाटील, मोडनिंबचे माजी सरपंच बाबुराव सुर्वे, सत्ताधारी गटाचे कैलास तोडकरी, सरपंच प्रतिनिधी राहुल पाटील, उपसरपंच अमित कोळी, विरोधी गटातील शिवाजी सुर्वे, grampanchayat सदस्य बालाजी पाटील, सदस्य प्रतिनिधी संजीव शिंदे, अतुल गाडे, उदय जाधव, टिलू गाडे, ग्रामसेवक शिवाजी रकटे यांच्या उपस्थितीत लेखी आश्वासनानंतर कर्मचाऱ्यांनी उपोषण सोडले. परंतु या उपोषण प्रसंगी रमाई घरकुल, मोदी आवास योजना यावरून मात्र चांगलीच शाब्दिक खडाजंगी उपोषणकर्ते, ग्रामसेवक, सरपंच प्रतिनिधी, उपसरपंच यांच्यात झाली. या शाब्दिक खडाजंगीत आरोप प्रत्यारोप करत खरं काय आणि खोटं काय हे सिद्ध करा अशी ही शाब्दिक चकमक झाली. घरकुल आणि त्याची पूर्तता याद्या कोण लावू देत नाही, काम का आणि कोणी करू देत नाही हे झालेल्या शाब्दिक चकमकीवरून उपस्थितांच्या लक्षात आले. काय घडलं नेमकं, कशी झाली शाब्दिक चकमक आणि कसे तापले वातावरण पहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आताच्या असू द्या किंवा पाठीमागच्या असू द्या, आताच्याच नाही, त्यांनी सांगावं सरपंचाने, उपसरपंचाने किंवा बॉडीने की मी कुठल्या सरपंचाने सदस्यांना विश्वासात न घेता काम केलंय, माझ्या मनानंच काम केलंय, मला आवडेल तीच काम केलंय. माहिती अधिकाराचा अर्ज कुणाला टाकायला लावला त्या माहिती अधिकारकर्त्याचं नाव टाक सांगायचं. मी grampanchayat ला काय माहिती द्यायला लावली ती grampanchayat ने माहिती दाखवायची. गोटू शिंदे उपोषणाला बसल्यानंतर त्यांना आकडेवारी मी कशाच्या आधारावर दिली ते त्यांनी सिद्ध करावं. आणि बऱ्याच ज्या काही गोष्टी मी अर्जात म्हटल्या त्या त्याचा मला खुलासा करावा. जर त्यात मी दोषी असलो तर माझ्यावर काय असेल ती कायदेशीर कारवाई करा.
आपण टेक्निकल बाबतीत आपण यांच्या अं, हे करू शकतो, पण त्या- हे जे ह्यांनी काय म्हणलं, त्यांनी काय म्हणलं, ह्याला ह्याला प्रशासन म्हणून मी काय हे नाही, तुम्ही मग तुमचं तुमच्या पद्धतीने
आरोप माझ्यावर असं नाही का? हा बरोबर आहे की. हा चालते, ठीक आहे, काय हरकत नाही.
पुरावा काय?
पुरावा काय?
काय म्हणलं, काय म्हणले
भाऊसाहेब, हा भाऊसाहेब,
दे ना म्हणा.
भाऊसाहेब? नाही,
पुरावा काय?
पुरावा काय?
भाऊसाहेब हो, पण ह्यांनीच बोलले सर, ह्यांनीच
कोणा कोण
सांगा.
बोलले, ह्यांचा संदर्भ टाकलाय मी.
सांगू दे मग, सांगू सांगू दे, सांगू दे.
विस्तार अधिकारी साहेबांनी माझ्या बरोबर असं असं वक्तव्य केलं, यात मी लिहिलंय की मी लिहिलंय ह्याच्यात
होय, तुम्ही म्हणले का सरपंच?
नाही नाही, मी तुम्हाला काय म्हणलो
स्पष्ट संदर्भ बी टाकलाय.
टाकलाय बघितलं मी, तुम्ही वाचले
हा मग
की हे हे बघा,
ते, पण आम्ही म्हणलो त्या पुरावा काय?
ते तुम्ही त्यांना मागा ना, मी ह्यात खुलासा केलाय, तुम्ही कोणाला मला कशाला मागताय तुम्ही? मी अर्ज कोणाला केलाय?
होय भाऊसाहेब, तुम्हाला म्हणले का?
सरपंचाला आणि ग्रामसेवकला. सरपंचाला आणि ग्रामसेवकला सांगायचं नाही मला.
काय काय गोष्टी
मी काय कोणाचं नाव का टाकायची काय गरज आहे माझी?
आणि तिथं नाव टाकलं तिथं चुकीचं आहे. तुझ्याकडे पुरावा काय? पावसा पावसा
हा मग तुम्ही तुम्हाला चुकीचं वाटतंय कारण तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल, तुमची बदनामी केली म्हणून.
कोण कोण सगळं बोललं?
तुम्ही
कोण बोलले?
कोण बोललं सगळं?
करा, तुम्ही गुन्हा दाखल करा माझ्यावर,
कोण
कोण म्हणले सांगा
कोण बोलले सांगा ते.
बोललं सगळं?
तरी, सांगा तरी की.
तुम्ही करा गुन्हा दाखल माझ्यावर.
खरं बोलायचं तर वाद लावायचं नाही गावात काय सुद्धा.
साहेब बोलत होते त्यांना, साहेब त्यांना बोलत होते ना फोनवर.
हा मग तिथं सरपंच उपसरपंच सांगा, साहेबांना
हा
आम्ही बोललोय त्यांना पिंटून असं केलं तसं केलं म्हणून.
सांगा आधी का कोण होतं तिथं?
नाही नाही, फक्त काय
नाही नाही
हा मग
नाही, मी काय म्हणलं, फक्त होते तुम्ही म्हणलं एवढंच म्हणलं, बाकी काय
नाही नाही,
होतो म्हणलं काय?
नाही.
तुम्ही
हो, तर आता
होतो म्हणलं.
हा
सांगितलं की सरपंच
मी बी आता आहे की कामाला.
मग विस्तार अधिकारी सांगतील
उपसरपंच
बरं जाऊ द्या की, बाकीचं काय.
ना, विस्तार अधिकारी त्यांच्या नंबरवरून बोललेत मला.
हे महत्वाचं आहे. आपल्याला आपल्याला
तुम्ही काय काय तुम्ही आमच्या गावात रोज आम्ही त्या- तुम्ही
बघा मला तुम्ही बघा, मी तुम्हाला माहिती आहे दादा, तुम्ही सांगितल्यापासून सभागृहात आल्यापासून मी कधी तक्रार केली नाही.
मंत्रालय मंत्रालयात ते बोर आहे.
तुम्ही भांडण लावताय.
पाच वर्षात मी कधी एक रुपया पगार वाढ करा म्हणून अर्ज दिला का?
ते काय आहे ते खुलासा तुम्हीच करा आता.
ते खुलासा करायला सांगायचं का आम्ही म्हणलो होतो, कोण म्हणलो होतो ते विनाकारण बांधलो.
पाच वर्षात एक रुपया पगार वाढ करा म्हणून अर्ज दिला नाही.
तुम्ही आज ना आज नाही उद्या आम्ही दररोज एका तोंडात बघतो इथं.
हा, पगार करा म्हणून कधी तुम्हाला तक्रार केली नाही. एवढं प्रामाणिकपणानं शनिवार रविवार बसून काम करायचं, एवढं रात्रंदिवस काम करायचं आणि तुम्ही आमची बदनामी करता काय? गावातल्या लोकांचा प्रस्ताव आल्यावर घ्यायचं का नाही घ्यायचं म्हणून आम्ही सरपंच प्रतिनिधीला विचारायचं, खाल्लं नाही म्हणून सांगायचं. लोक आले की म्हणायचं विनोद बघतो, विनोदला विचारा. काय लोकांना सांगायचं आम्ही? रमायचं तेवीस चोवीसचं टार्गेट चाल जात आलंय, त्यांना बऱ्याच वेळा सांगितलंय बा प्रस्ताव शिल्लक आहे तर अजून कोणाचा आहे का बघा पाठवा. त्याच्यावर साहेब आम्ही करायच्या का? मोदी आवास घरकुल योजनेचं पन्नास प्रस्ताव पाठवलं, त्याला त्रुटी लागून पत्र आलं, पन्नासच्या पन्नास त्रुटीचं पत्र तयार केलं, पात्र किती झाली पात्र केली. काय सर सरपंचांनी एकदा विचारलं विचारलं ना मला माहिती नाही काय त्याची यादी आहे आपल्या grampanchayat कडं. काय सांगायचं लोकांना? पन्नास लोकांना आम्ही प्रस्ताव दिलेल्या.
वर आलीच नसले मी काय मग तोंडी सांगू, घरनं लिहून आणून सांगू का?
मी माझं मत मांडतोय. आलेले लोक लोक मला विचारते ते आम्ही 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 लोक मला विचारते आम्ही प्रस्तावाचं काय केलं, काय सांगायचं लोकांना?
मी काय घरी बनवून लिहू का जी आर पी आर काय?
आम्ही मंजूर झालं म्हणून सांगायचं का नाही म्हणायचं?
ती भाऊसाहेबाला विचारायचं सरपंच आधी काय माय- दप्तरी माहिती का सरपंच विचारायचं, भाऊसाहेबाला विचारायचं.
ते भाऊसाहेब मग तीच सांगतोय ना, आम्ही काय सांगायचं लोकांना? दप्तर मी घरी नेतोय का?
मग तू सरपंचाला कशाला विचारतो? भाऊसाहेबाला विचार
दोन
दप्तर आम्ही घरी नेतोय का?
ना.
मिनिटं दोन मिनिटं तुझ्या तुझ्या आता तू म्हणतो नावाचे आरोप केलेत ना, फक्त ती विचारायचं, फक्त पुरावा दाखल करायचा भाऊसाहेब.
मी ह्यात तुम्ही मला मला तुम्ही बोलायचंच नाही.
थांब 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 एक मिनिट. ह्याला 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 विचार, भाऊसाहेबाला विचारा, भाऊसाहेबाला फक्त तो.
मी मी सरपंच मी सरपंचाच्या आणि ग्रामसेवकच्या नावानं अर्ज दिलाय, त्यात संदर्भ टाकलाय, मोबाईल नंबर टाकलाय.
हा, माझं पण नाव आहे म्हणून तुम्ही बोललो मी.
हा, मग होईच आहे ना, मी संदर्भ टाकला ना मला त्या त्या- त्या तसं म्हणलं नसेल तर
हा
उद्याही पण उपोषणाला बसतील कुठं ब- तसं असतंय काय?
रेकॉर्डिंग काढू. हा, बसू द्या की, हा बसू द्या बसू द्या बसू द्या.
तो काय ते
म्हणजे म्हणजे ती सदस्य प्र- त्यांच्याकडे प्रतिनिधित्व आहे, सदस्य आहे म्हणून त्यांनी काय बी चालते ना. आम्ही काय सामान्य माणसं काय चालत नाही.
आपण काय तू खोटं कशाला? तुझ्याकडे काय पुरा भाऊसाहेब काय सांगू द्या, भाऊसाहेब सांगते विनोद दाखले मर्डर केलाय.
मग तसं म्हणा ना तुम्ही, त्यांचं घ्या की नाव, तुम्ही मला कशाला बोलताय? मी त्या अर्जात स्पष्ट म्हणले ना हो का, एक तर मला हो का मला
तुम्ही आमचं नाव कशाला सांगितलं? आम्ही उठवा तिथं आम्ही बी- ते- तुमच्याकडे पुरावा आहे काय?
बरं, आम्ही तुम्हाला बोलायला लावलं का?
जास्त कोणासंग बोलायचं नाही, बदनामी झाली का नाही
हा.
बर का, तुम्ही बोला जरा, ते
नसेल हो का. मी काय
बोलायला लावलं का?
तुम्ही रेकॉर्डिंग करण्यापेक्षा तुम्ही विषय.
करतो, एक काम करू, डायरेक्ट आपण कॉल रेकॉर्डिंग काढू आणि कॉल रेकॉर्डिंग मध्ये कळेल काय काय बोलले ती. जाऊ दे, विषय संपला, मी बसतो तो काय जाऊ दे, पैसे काय जायचं ते. त्यात पावसाचा नंबर सुद्धा.
साहेब, ही कर.